Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज आहे भाद्रपद पौर्णिमा. तर आज खूप काही महिला असतील ते सत्यनारायण करतात, म्हणून सत्यनारायण केव्हा करायचा, त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला दोन ठिकाणी दिवे लावायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आज काल मी जो एक व्हिडिओ टाकलेला होता अनंत चतुर्दशीचा, त्या रात्री सेवा करायच्या होत्या, पण काल जर तुमच्याकडून नसतील झाल्या तर त्या तुम्ही आज करायच्या की नाही किंवा केव्हा करायच्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे भाद्रपद पौर्णिमा. पावणे बारा वाजता अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा ही लागून गेलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला आज सत्यनारायण करायचा आहे आणि सत्यनारायण हा आपण प्रदोषकाळी करत असतो, म्हणून तुम्ही प्रदोषकाळी सत्यनारायण हा करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला आज दोन ठिकाणी दिवे लावायचे आहेत. एक तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि तो दिवा पंती घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यात पाच वाती टाकायच्या, पाच दिशेने पाच त्याचे तोंड करायचे आणि त्याच्यात तूप असेल तर तूप टाका, नाही तर तेल टाकलं तरीही चालेल, तेल टाका. त्याच्यानंतर ते द-, दिवे प्रज्वलित करा दिवा, त्याच्यानंतर त्याला कुंकू हळद अक्षदा वाहून अगरबत्ती लावा आणि प्रार्थना करायची लक्ष्मी मातेला की आमच्या घरात सुख समृद्धी राहू दे आणि तुझा नेहमी वास राहू दे अशी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर तुम्हाला एक अग्निदेवतेला, अ, समर्पित असा एक दिवा लावायचा आहे, पंती घ्यायची आणि एक दिवा लावायचा. तो दिवा तुम्हाला किचन ओट्यावर लावायचा आहे, गॅसपासून दूर तो दिवा तुम्ही लावा, तर कारण गॅसची नळी असते, सिलेंडर असतं शेवटी, त्याच्यामुळे, अ, तुम्ही गॅसपासून थोडा दूर असा तो दिवा लावा. आणि चालू, अ, जेव्हा तुम्ही दिवा चालू ठेवणार त्यावेळेस तुम्ही घरातच राहा, क-, कारण कसं आहे ना, तुम्ही दिवा लावून बाहेर जाऊ नका. अ, दिवा लावा थोडा गॅसपासून आणि सिलेंडरपासून, गॅसच्या नळीपासून तुम्ही दिवा थोडासा काळजीपूर्वक दिवा लावा. जेव्हा तुम्ही अग्निदेवतेला जेव्हा समर्पित करणार दिवा, तो दिवा तुम्ही एका बाजूला व्यवस्थित किचन ओट्यावर लावा. त्याच्यानंतर असे दोन ठिकाणी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत आणि जो दिवा तुम्ही लावणार त्याला कुंकू हळद अक्षदा वाहून, अ, नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर, अ, जी सेवा अनंत चतुर्दशीच्या रात्री बारा दिवस बारा वाजता करायच्या होत्या, त्या जर तुमच्याकडून नसतील झाल्या तर तुम्ही आज जेव्हा सत्यनारायण करणार तर त्यावेळेस जरी त्या सेवा केल्या तरीही चालेल. तर तुम्हाला तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, तर त्या सगळ्या सेवा तुम्ही, अ, सत्यनारायणाच्या, अ, सत्यनारायण झाल्याच्या आधी किंवा नंतर त्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. आणि समजा तुमच्याकडून जर सेवा नाहीच झाल्या तर तुम्ही ते जे सगळं काही मी सांगितलेलं होतं ते ऐकलं तरीही चालेल, श्रवण केलं तरीही चालेल. तर फक्त करायचं असेल म्हणजे करायचं म्हणून करू नका, देवावर विश्वास असायला पाहिजे, तेव्हा तुम्ही जे करणार त्याचं फळ तुम्हाला भेटेल. म्हणून अगदी मनाने करा, श्रद्धेने करा की नाही जे आपण आ, जे करणार आहोत त्याचं फळ आपल्याला मिळणारच आहे या विश्वासाने करा. तर सत आता तर तुम्हाला कळलंच असेल की दोन ठिकाणी दोन दिवे, एक दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर, एक दिवा अग्निदेवतेला समर्पित करायचा आहे. पण थोडंसं गॅसपासून दूरच ठेवा. काळजीपूर्वक दिवा लावा. त्यानंतर ज्या सेवा होतील त्या सेवा नक्की करा आणि प्रदोषकाळी सत्यनारायण करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.